श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता उद्या होत आहे मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि उद्या आहे चैत्र नवरात्रीची सुरुवात आणि उद्या आलेला आहे वार रविवार आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. तर बघा, गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस म्हणजेच गुढीपाडवा म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात आपण गुढी उभारतो आणि गुढीपाडवा हा 3.5 शुभमुहूर्तापैकी एक शुभमुहूर्त आहे आणि आपण हा गुढीपाडवा हा सण साजरा करतो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली आणि पाडव्याच्या दिवशीच ती पुढे सतयुगाची सुरुवात झाली आणि म्हणून नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी मोठ्या प्रमाणात उत्सर्जित असतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करायचा प्रयत्न आपण करायचा असतो. बघा, गुढीपाडवा हा 3.5 शुभमुहूर्तापैकी एक असल्यामुळे आपण या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते, काही नवीन वस्तूंची खरेदी देखील केली जाते. तसेच बघा, याच दिवशी सोने चांदी सुद्धा खरेदी करायला हा दिवस अतिशय शुभ आहे, महत्त्वाचा आहे. आता बघा, या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केली तर ती आपल्यावर कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडव्यापासूनच आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि येणारं वर्ष हे आपल्या आरोग्याचं तसेच आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, काही दोष आहेत तर ते काढून टाकण्यासाठी आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये अतिशय महत्त्वाची अशी एक वस्तू त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. अगदी लहान बाळापासून तर घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती असतील तर त्यांच्या पाण्यामध्ये देखील ही वस्तू टाकायची आहे. आणि आपल्याला बघा आता फक्त काय करायचं आहे, आपल्या घरातच त्या वस्तूचा वापर जो आहे तर तो आपल्याला योग्य पद्धतीने करून घ्यायचा आहे. मात्र बघा, ही वस्तू या दिवशी आंघोळीच्या पाण्यात टाकली तर तुमच्या मनातील मग कितीही समजा कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होणारच. हाती घेतलेल्या कामात यश मिळेल, नशिबाची साथ मिळेल आपल्या कष्टाला, जीवनातील दारिद्र्य दूर होईल, जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतील. असा हा प्रभावशाली उपायच म्हणायचा थोडक्यात. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जर एक वस्तू टाकली तर बघा आपल्यामधली जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होईल. तर यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला तो सकाळी काय करायचा आहे, अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. कारण ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करण्याला एक वेगळंच महत्त्व आहे. या वेळेमध्ये सकारात्मकता जी असते तर ती जास्त प्रमाणामध्ये असते. आता बघा, उद्या आहे गुढीपाडवा. सूर्योदयापूर्वीच गुढी उभारत असतो, त्यामुळे घरातील सर्व सदस्य हे सकाळी लवकरच उठतात. त्यामुळे सर्वांनीच लवकर उठण्याचा प्रयत्न तो करायचाच आहे आणि आपल्याला ही वस्तू देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता ही वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकली तर साक्षात माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतील. आणि बघा, आता त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपण असं देखील म्हणतो बघा, मी इतका देवदेव करते तरी देखील मला का बरं देव पावत नाही, माझ्या जीवनातच का बरं असं. मग त्यासोबतच बघा उपाय देखील करायचे आहेत आणि उपायासोबतच सेवा देखील करणं महत्त्वाचं असतं बघा. आता जी काही नकारात्मकता असेल, दोष असतील, अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केलं तरी तरी मनासारख्या गोष्टी घडत नाहीत बघा. म्हणूनच ह्या जी काही विशेष तिथी असतात, हे शुभमुहूर्त असतात. आता गुढीपाडवा हा अतिशय शुभ दिवस असल्यामुळे आपण या दिवशी अभ्यंग स्नान करायला हवं. ज्या प्रकारे आपण दिवाळीच्या अगोदर हे अभ्यंग स्नान करत असतो, तसेच या दिवशी सुद्धा हे जे स्नान आहे तर ते केलं जातं. कारण बघा, या दिवसापासूनच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. नवीन वर्षात सगळ्याच गोष्टी चांगल्या घडाव्या, नवीन वर्ष हे आपल्याला खूप चांगलं जावं, आपल्यामध्ये काही दोष असतील तर याच वर्षात संपून जावे, यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. कारण की येणारं नवीन वर्ष हे आपल्यासाठी भरभराटीचं, सुखाचं जावो, घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, सगळ्या काही गोष्टी म्हणजे आपल्यासोबत चांगल्या घडाव्या. आता सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीचं आपण थंड गरम पाणी मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक वस्तू टाकायची आहे पाण्यामध्ये, ती म्हणजे बघा, आता आपण बकेटमध्ये पाणी घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. आपल्याला आपल्या कुलदेवाचं स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला कडुलिंबाचे पानाचं उद्या इतकं महत्त्व आहे, आपल्याला ते कडुलिंबाचे पानं देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. कारण की बघा, गुढीला कडुलिंबाच्या पानांचा ढगळा लावत असतात. कडुलिंबाच्या पानांना अतिशय महत्त्व आहे. जेव्हा आपण अशी कडुलिंबाची पानं ही आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं आरोग्य हे चांगलं राहतं. आपल्यामध्ये ज्या काही समजा उष्णता आहे तर ती देखील कमी होते. कडुलिंबाची पानं ही नकारात्मकता बाहेरील जी काही नजरबाधा, जे काही टोटके असतील ते देखील दूर होतील. आता कडुलिंबाची पानं ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तसेच बघा त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या झाडाची आमच्याकडे तुरा म्हणतात, ती जी छोटी छोटी फुलं असतात त्यालाच तुरा म्हणतात. त्या पानांसोबत आपल्याला कडुलिंबाची जी पानं आहेत ते तुरा देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि बघा हा जो तुरा आहे तो देखील आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच चमत्कारिक बदल घडून येतील. त्यानंतर थोडंसं खडेमीठ टाका, खडेमीठ नसेल तर जे मीठ असेल ते टाकलं तरी चालेल. आणि या सर्व वस्तू टाकून आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळ करून घ्यायची आहे. आता आंघोळ करत असताना एक मंत्र देखील म्हणायचा आहे बघायला आपल्याला, अतिशय प्रभावशाली असा हा मंत्र आहे. ओम नमो विष्णवे नमः या प्रभावी मंत्र म्हणत आपल्याला आंघोळ करायची आहे. आता हा जर मंत्र नाहीच म्हणता आला तुम्हाला तर तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी देखील चालेल. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा स्टीलचा कलश घ्या आणि त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी भरा. सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आणि गुढीपाडवा हा रविवारी आलेला आहे तर रविवार हा सूर्यदेवांना समर्पित आहे, त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी सूर्यनारायणाला नक्कीच जल अर्पण करायचं आहे. या पद्धतीने बघा स्नान करून आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे जे जल आहे तर ते आपल्याला सूर्यनारायणाला अर्पण करायचं आहे. स्वच्छ कपडे ते परिधान करायचे, देवघरातील देवांची पूजा करायची आपल्याला. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी देवांना देखील नवीन वस्त्र घेतले जातात आणि म्हणून तुम्हाला नवीन वस्त्र देखील खरेदी करायचे आहेत. आणि देवांसाठी बघा तुम्हाला या दिवशी आता अगदी बघा घरातील गुढी जी आहे तर ती उभारू शकता. यानंतर सगळ्यात अगोदर आपण याच पद्धतीने आपल्याला स्नान सगळ्या कुटुंबातील व्यक्तींचे करून घ्यायचे आहेत. गुढीची पूजा करायची, दोन्ही हात जोडून गुढीला आयुष्यातील सर्व विघ्न दूर होण्यासाठी, नवीन वर्षात आपली प्रगती होण्यासाठी, आपल्याला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर आपण दिवसाची सुरुवात ही दोन कडुलिंबाची पानं खाऊनच करायची आहे. उद्याच्याला आपल्याला आवर्जून कडुलिंबाची पानं ही खायचीच आहेत. तर अशा प्रकारे बघा उद्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर या गोष्टी टाकल्या तर नक्कीच नकारात्मकता ज्या काही जीवनामध्ये आहेत समस्या त्या दूर होतील. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.